नमस्कार मित्रांनो, मी एका सामान्य रिक्षा चालकाच्या सोबत आहे. रिक्षा चालकाच्या व्यथा आणि कथा आणि दैन्य अवस्था काय असते याचा पाढा मी तुमच्यासमोर वाचणार आहे. आणि विषय आहे आमदार, पेट्रोल पंप, रिक्षावाला आणि न घेतलेल्या कर्जाचा बोजा. हा सावंत साहेब, मला सांगा, तुम्ही भुसावळचे, आज तुमच्या घरावरती जप्ती आलेली आहे आणि तुम्ही न घेतलेल्या कर्जामुळे तुमच्यावरती जप्ती आलेली आहे. नक्की हे प्रकरण काय, कसं सुरू झालं, सांगा आम्हाला.
सर, मी इथं पेट्रोल पंपावर 2009 मध्ये जॉबला आलो होतो गावावरनं.
कोणाचा पेट्रोल पंप होता?
माजी आमदार अशोक टेकोडे म्हणून.
बर, हा.
मी तिथं इंटरव्ह्यू वगैरे दिला, पंपावर लागलो. 3000 रुपये महिना होता मला.
3000 रुपये?
3000 फक्त सर. तोही 3000 मिळत नव्हता. ते मला फाईन मारणं, घरी राहिला त्या 200 काटा 300 काटा पगारातले 2-2.5 हजार मुश्किलनं माझे येत होते.
तो पेट्रोल पंप होता का फाईन पंप होता?
आता तुम्ही काही म्हणू शकता, कारण ते मालक आहे, आपण मालकाच्या पुढे जाऊ नाही शकत ना सर. असं होतं ना.
तुम्हाला शिल्लक 1,500 तरी मिळायचे का?
3,000तून 1,500 2,000 असेच मिळायचे. बाकी 3,000 मी माझ्या जिंदगीत पगार कधी घेतलेला नाही. आणि फार म्हणजे अशी परिस्थिती झाली की आता काय करायचं आणि काय नाही. नंतर 2-3 वर्ष थोडंफार नंतर पगार वाढले, हे ते झालं. पण नंतर आमच्या अचानक असं काही ते सह्या वगैरे घेतल्या त्यांनी आणि काय झालं काय नाही. आणि एवढ्या वर्षानंतर मला असं माहित पडलं, वडील वारले माझे 2023 मध्ये सर. आणि वडील वारल्यानंतर कोणत्याही मुलांच्या नावावर ते प्रॉपर्टी जे काय असते ते होते. आणि यांनी काय अक्कल हुशारीने कामं केले मला हे माहीत नाही. आणि त्यांनी डायरेक्ट दावलं की बुवा सावंत ह्या कर्जावर जामीनदार वगैरे. आणि मी कशाला कोणाला जामीन होऊ सर, कारण मी बाहेर गावचा व्यक्ती, मी यांना ओळखत नाही, मी त्यांना ओळखत नाही. ॲज अ फक्त कामाला आहे आपण, त्यामुळे काय होतं की फक्त हाय हॅलो एवढंच सीमित आहे आपलं. बाकी त्याचं ना घर मला माहित नाही, त्याचं दार मला माहित, त्याचं पूर्ण नाव मला माहित नाही. म्हणजे नेमकं काय करायचं, हे लोक असे करणार म्हणजे. आणि नंतर असं माहित पडलं की बा सावंत इथं कर्जदार अर्जदार म्हणून आहे. आणि एकदम अचानक म्हणजे माझं डोकं असं हँग झालं की बुवा काय करायचं, आत्महत्या करायची का काय करायची, कर्ज घेतलं नाही मी, जामीनदार कोणाला नाही आजपर्यंत, माझी जर इथं ओळखच नाही तर मी करू काय साहेब.
पुढे या. म्हणजे परिस्थिती अशी आहे की पंप ज्यांचा त्यांनी म्हणजे यांचे अश्रू हे थांबणारे अश्रू नाहीत मित्रांनो, कारण या माणसाने
तर फार वाईट केलं खरंच, एकदम बेकार परिस्थिती आणली आहे की चला असं वाटतं जीवनात कुठून यांच्याकडे कामाला लागलो. म्हणजे एकदम पगार तर सोडाच, म्हणजे वेळेवर पगारही देत नव्हते साहेब, नुसतं फाईन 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 आहे. काय झालं, इंग्रज मेले यांना सोडून गेले. फार अशी परिस्थिती झाली. आणि माझ्या घरावर यांनी बोजा दावला, घेणं ना देणं कशाबद्दल मला काहीच माहित नाही. मला तर असं वाटतं थोडं असं जर झालं, घरचे फार टेन्शन देतात, मी आत्महत्या करून टाकेल साहेब. आता मी फार कंटाळलो या बँकेवाल्यांना, मालकांना, ते कोण वकील आहे काय, म्हणजे फार असं हे करून टाकलंय.
यांच्या यांच्याकडे आलेल्या नोटीसीवरून असं दिसतंय का JDR कार्यालय जे आहे, जॉईंट डिस्ट्रिक्ट रजिस्ट्रार, त्यांच्याकडे दाखल असलेल्या प्रकरणामध्ये जो कर्जदार आहे त्या कर्जदाराला हे जामीनदार आहेत. तुम्ही कोणत्या कागदपत्रांवर कधी सह्या दिल्या होत्या त्यांना?
काहीच आठवत नाही, फक्त ते कोऱ्या कागदावर त्यांनी सह्या घेतलेल्या, त्यांचा दुरुपयोग केलेला आहे फक्त, बस एवढंच माहिती आहे. नाही तर मला काय कोणाचं माहितच नाही ना, मी कसं काय कोणाला जामीन हो सर? मी काय काही नोकरीवर आहे का? मी 3000 पगार 4000 पगारावर काय जामीन हो मी, मला सांगा बरं. ते त्यांनी त्यांच्या अक्कल हुशारीने केलं सर.
कोऱ्या कागदांवर यांच्या सह्या घेऊन यांना बोगस कर्ज प्रकरणाला जामीनदार म्हणून दाखवून आज 2023 साली यांच्या वडिलांची मृत्यू झाल्यानंतर यांच्या नावावर झालेलं घर, त्या घराच्या जप्तीचे यांना आदेश आलेले आहेत.
झाल्यानंतर झालं ते.
तर सदरील प्रकरणाची दाद आम्ही सहकार न्यायालयामध्ये यांच्या वतीने मागणार आहोत. तुमच्या अश्रू आवरा.
मित्रांनो, फक्त 3000 रुपये पगारावर ह्या माणसाला कामाला ठेवलं आणि निजामापेक्षा जास्त लुटलं, मोगलांपेक्षा जास्त यांना फाईन लावलेले आहेत आणि यांनी न घेतलेलं कर्ज यांना ह्याच्यावरती जप्ती आलेली. मित्रांनो, राहतं घर त्यांच्या वडिलांचं वडील पोर्जित बरं का, आणि कोणतरी बनसोडे नावाच्या माणसाला कर्ज दिलंय, त्याचंही म्हणणं आहे की मी कर्ज घेतलेलं नाहीये, म्हणजे कर्जही बोगस आहे.
नाही, त्यांनी नाही, फक्त त्यांनी त्यांच्या कागदावर अक्कल हुशारीने केलंय ते.
हा हा, आणि असं त्या पेट्रोल पंपावर काम करणाऱ्या 8 कर्मचाऱ्यांना अशा प्रकारे फासावर चढवण्याचं काम हे पेट्रोल पंपाचे मालक माजी आमदार अशोक टेकवडे यांनी केलेले आहे. आणि त्यांचीच त्या पेट्रोल पंपाच्या बाजूला अजित नागरी पतसंस्था नावाची संस्था आहे. म्हणजे इकडं कामाला ठेवलं आणि तिकडं कामाला लावलं, कर्ज न घेता.
असं झालं ते.
म्हणजे त्या बँकेतून ह्यांच्या नावावर कर्ज काढलं. मला सांगा, कोणती बँक कॅशमध्ये कर्ज देते मित्रांनो? इथं कॅशमध्ये कर्ज दिल्याचं म्हटलेले. प्रचंड बोगस प्रकरण, प्रचंड अशा म्हणजे या माणसासारखे असे 7 माणसे जे आज आत्महत्येच्या किनाऱ्यावरती उभे आहेत आणि जर यांनी यांच्या जीवाला काय करून घेतलं तर डेफिनेटली हा फ्रॉड त्या गोष्टीला जबाबदार असणार आहे. आमच्या पक्षाचे वकील ॲडव्होकेट शुभम साके साहेब यांना आम्ही त्यासाठी खास बोलून घेतलं की या माणसाला आपल्याला कशा प्रकारे कायद्याच्या चौकटीत मदत करता येईल आणि या माणसाचा जाणारा जीव, या माणसाचं जप्त होणारं घर हे कसं वाचवता येईल यासाठीचा आमचा न्यायालयीन लढा राहील. मित्रांनो, तुमच्याही संपर्कात असे कोणी लोक असतील, बऱ्याचशा पतसंस्था असा धंदा करतायत की माणसाला कॅशमध्ये कर्ज दाखवायचं आणि त्याच्या घरावर जप्ती आणायची. आपल्याला हे सर्वसामान्य माणसाची कुटुंब सावरायचे आहेत, त्याची घरं आवरायची आहेत आणि त्यासाठी आम्हाला तुमच्या सगळ्यांची साथ पाहिजे. जिथे ते अशा फ्रॉड प्रकरण असेल तिथे ते आपण सगळ्यांनी समोर या. आता घाबरू नका, तुमच्या मागे सनई छत्रपती शासन हा शिवाजी महाराजांच्या विचारांचा पक्ष उभा आहे आणि रयतेस पोटास लावणे या शिवाजी महाराजांच्या तत्वानीच आम्ही अशा सर्व गोरगरिबांना न्याय देणार आहोत.